आज आपण बनवणार आहोत बटाट्याचे मसाला पापड. उपवासाला सुद्धा चालतात आणि लहान मुले सुद्धा आवडीने खातात. करायलाही खूप सोपे, खायला एकदम कुरकुरीत आणि खूपच टेस्टी. बटाट्याचे टेस्टी पापड करण्याची योग्य पद्धत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, आईच्या फोडणीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. बटाट्याचे पापड करण्यासाठी मी एक किलो बटाटे उकडून घेतले. आपण आता त्याच्या साल काढून घेऊ. सर्व बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे. आपण आता ते किसून घेऊ. किसण्यापूर्वी किसणीला आणि ताटाला तेल लावून घ्या, म्हणजे ते चिकटणार नाही. मी सर्व बटाटे किसून घेते. मी सर्व बटाटे किसून घेतलेले आहेत. आपण आता मॅशरने बारीक करून घेऊ. मॅशरने बारीक करून घेतलं म्हणजे समजा एखादा बटाट्याचा तुकडा राहिला असेल तर तो पण आपला बारीक होऊन जाईल. असं छान मॅश करून घ्यायचं. तुम्ही फुलपात्र किंवा तांब्याच्या साहाय्याने सुद्धा बारीक करू शकता. आपलं मॅश करून झालं आहे छान. आपण आता त्यात मसाले ॲड करू. मी चिली फ्लेक्स टाकते. सुक्या लाल मिरच्या तव्यावर भाजून मी मिक्सरला बारीक करून घेतले आहेत. एक छोटा चमचा जिरं, कोथिंबीर जर तुमच्या उपवासाला चालत असेल तर तुम्ही टाका. चवीप्रमाणे मीठ, दोन चमचे मी इथं तेल टाकते आणि आपण तेलाचा हात घेऊन आता हे मिश्रण मळून घेऊ. इथे मी फक्त एकच चमचा चिली फ्लेक्स टाकले आहे. चिली फ्लेक्सऐवजी तुम्ही हिरवी मिरची पण वापरू शकता. जास्त मिरची जर टाकली तर ते खाताना ठसकतात. आपण आता हे व्यवस्थित मळून घ्यायचं. तुम्ही पूर्ण प्लेन पण पापड करू शकता, फक्त मीठ टाकून. आपलं व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आपण आता पापड करून घेऊ. आधी आपण पापडासाठी गोळे करून घेऊ. मी हा चमचा घेतला आहे, याला थोडंसं तेल लावलं आहे. आपण ह्या मापाने गोळे करून घेऊ, म्हणजे एकसारखे आपले गोळे होतात. तुम्हाला छोटे मोठे ज्या साईजमध्ये करायचे तुम्ही त्याप्रमाणे करा. हे बघा, चमच्याने घ्यायचं आणि असं जसं तुम्हाला हवे त्या साईजमध्ये असे गोळे करून ठेवायचे, म्हणजे पटकन होतील आपले पापड. थोडा तेलाचा हात घ्यायचा म्हणजे पटकन होतात. हे बघा, असे सर्व गोळे मी करून घेते. आपले छान गोळे तयार झाले आहेत. आपण आता उपवासासाठी बटाट्याचे मसाला पापड करून घेऊ. इथे मी प्लॅस्टिकचा पेपर घेतला आहे, त्याच्यावर चार गोळे ठेवते आणि गोळ्यांवर दुसरा प्लॅस्टिकचा पेपर ठेवून वाटीने ते गोळे मी प्रेस करून घेते. प्लॅस्टिकच्या पेपरला आतल्या बाजूने तेल लावून मी गोळ्यांवर ठेवला आहे, त्यामुळे ते चिटकत नाही आणि आपले पापडही पटकन होतात. प्रेस केल्यावर जर तुम्हाला वाटलं जास्त जाड आहेत पापड तर अशी वाटी फिरवून घ्या, म्हणजे ते छान पातळ होतील. हे पहा किती पटकन निघालं. आपल्याला पापड जास्त जाड पण नाही ठेवायचे आणि पातळ पण नाही करायचे. या पद्धतीने जर पापड केले तर ते पटकन होतात, वेळ पण लागत नाही आणि खायला खूप छान लागतात. तुमच्याकडे जर पापड करायचं यंत्र असेल तर तुम्ही त्यात पण हे पापड बनवू शकता. दोन दिवस हे पापड मी छान उन्हात वाळवून घेते. दोन दिवस झालेत. हे पहा आपले पापड किती छान कडकडीत वाळलेत आणि दिसायला किती छान दिसतात. हे पापड उपवासाला तर चालतातच, पण लहान मुलंही खूप आवडीने खातात आणि वर्षभर आरामशीर टिकतात. हे बटाट्याचे मसाला पापड खायला खूपच टेस्टी लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडतील. तुम्हाला ही उन्हाळी वाळवणाची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा आपले पापड किती क्रिस्पी झालेत. Thanks for watching. Bye, take care.